नमस्कार सध्या मी असा महादेव भाट वळवय हांगा ज्या जाग्या माझ्या फाटल्या तुम्ही पळोवंक शकता लायटीचो ट्रान्सफॉर्मर जो आसा ताका अचकीत एक वरां पहिली उजो लागलो मेळिल्ले माहिती प्रमाण हा सकयल स्कूल आसा के आर एस एस हायस्कूल थंय काय भुरगे फुटबॉल खेळटाले त्यांचा फुटबॉल शूट मारलेलो फुटबॉल एका लायटीच्या लागलो आनी आणि खातीर शॉर्ट सर्किट जाऊन पुराय ट्रान्सफॉर्मर जो असा ती एमसीबी सगळं जळवून गेल्ल्यो आसा मिळिया माहितीप्रमाण प्राथमिक अंदाजाप्रमाण सध्या हे घटनेत दुर्घटनेत जवळ जवळ साठ ते सत्तर हजार रुपयांचे वीज खात्याक नुकसान झालं हंगसरले जे जई जे असा सर ते ताकतिकेन हंगा येऊन ते पळून गेले असा आणि फुडले तर पावला उखल्ले हांगा पुराय भागातले ह्या वाठारांतले लाटीचे कनेक्शन सध्या तुटलां सांज मेरेन ते रिपेअर करून देतले दुरुस्त करतले अशें त्यांनी आश्वासन आसा फक्त एक गजाल घडली हांगा फायर ब्रिगेड आपयल्ली पण फायर ब्रिगेड फोंडेच्या येतात म्हटलं कळव जातल्या कारणात गोरमेंट स्कूल तसे हे जे के आरसी स्कूल असतात तसेच पंचायत हेडल्यान फायर एक्सटिंगशन हाडून ताकतिकेन थळाव्यांनी तसेच वीज खात्याच्या कार्यकर्त्यांनी ताकतिकेन उद्योग हो सध्या नियंत्रणात हाडला सो सांज मेरेन हांसली लाईट व्यवस्था सुरळीत जातली अशी अपेक्षा असा आणि जे वीज खात्याचे कार काम केलं अभियंत्यान जे आमचे अमित सर असा आणि बाकीच्या जवानांनी ताकतिकेन धाव घेवन व उजो आटोक्यात धडलो हा फाटल्यानं पळव शकता काजू बागायत असा पण जर उजा पसरलेलो खूप वड लुकसी शक्यता आशिले त्या खातव्यांनी वीज खात्याक आणि त्यांच्या कर्मचाऱ्यांक जिनवास दिल्या गोवा न्यूज वना खात भाट वळवईच्या शेखर नाईक